अमोल कीर्तीकर म्हणजे उत्तर पश्चिम मतदारसंघ हा या देशातल्या उत्तर पश्चिम मधला निकाल हा या देशातल्या संपूर्ण निकाल प्रक्रियेतल्या घोटाळ्यातला एक आदर्श घोटाळा आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरच्या टोळ्यांनी देशभरामध्ये काही मतदारसंघात कशा प्रकारे विजय मिळवला त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुंबईतला उत्तर पश्चिम मधला निवडणूक निकाल. निवडणूक यंत्रणा ताब्यात घेऊन देशभरातलं चित्र असं आहे की जिथे 500 ते 4000 या फरकात जिथे जय पराजयाचे चित्र दिसत होतं शेवटच्या क्षणी, तेथे अशा प्रकारचे घोटाळे करण्यात आले. यंत्रणा ताब्यात घेऊन कीर्तिकरांना विजय घोषित केलं होतं, तरीही दोनदा फेर काउंटिंग, फेर मतमोजणी करून त्यांना त्यांच्या विरुद्ध निकाल देण्यात आला आणि त्यामध्ये रिटर्निंग ऑफिसर वंदना सूर्यवंशी यांचा मोठा हात आहे. त्या काय जे काय आता खुलासे करतायत तांत्रिक, तो त्यांचा प्रांत नाही. तसं असेल तर ॲलन मास्कला ॲलन मास्कनी त्या वंदना सूर्यवंशीकडे शिकवणी लावावी. जो ॲलन मास्क सांगतोय, या देशातला सगळ्यात मोठा या क्षेत्रातला माणूस, तो सांगतोय की EVM hack होऊ शकतो आणि मोबाईलच्या माध्यमातून हॅक होऊ शकतो, हे ॲलन मास्क सांगतात. मी असा कधी आरोप केला नाही या निवडणुकीमध्ये. हा ॲलन मास्कचा आरोप, ॲलन मास्कचा आरोप. त्याच्यामुळे उत्तर पश्चिमच्या निवडणूक अधिकाऱ्यांचा पूर्व इतिहास तपासून घेतला पाहिजे. CCTV footage का दिलं जात नाही? त्यांना कोणाचे फोन ह्या काळामध्ये आले? वंदना सूर्यवंशीचे फोन सुद्धा ताब्यात घेतले पाहिजे. सगळे त्यांचा स्टाफ. त्यानंतर वायकरांच्या नातेवाईकांचे फोन जे तिथे फिरत होते आतमध्ये, अधिकाऱ्यांचे फोन घेऊन जे का उद्योग चालले होते, तो फोन वंदराई पोलीस स्टेशनने जप्त केल्यावर वायकर यांचा एक जवळचा माणूस, रिटायर्ड पोलीस अधिकारी सातारकर, हा सातत्यानं 4 दिवस वंदराई पोलीस स्टेशनमध्ये का येरझारा घालत होता? फोन बदलायचा होता, काही डील करायचं होतं, ते डील झालंय की नाही याचा तपास व्हायला पाहिजे.